मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्राचा क्रमशः भाग दररोज सकाळी 11 वाजता गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरती ऐकू शकता. श्री महाराजांचं दैनंदिन प्रवचन आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलहून दररोज सकाळी 5 वाजता प्रसारित करतो. यापूर्वीचे श्री महाराजांच्या चरित्राचे सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज ही प्लेलिस्ट ओपन करून आपण आत्तापर्यंतचे सर्व भाग ऐकू शकता. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण सर्वांनी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं, बेल बटन दाबावं, ऑल हा पर्याय निवडावा, म्हणजे यानंतर येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर प्राप्त होतील. एवढी एक विनंती आपल्या सगळ्यांच्या पायाशी ठेवतो आणि महाराजांच्या चरित्राचा आजचा कथाभाग तुम्हाला सगळ्यांना निवेदन करतो. रामभट्ट जोशी यांचे चिरंजीव बाळंभट जोशी हे गोंदवल्याच्या दत्त मंदिरामध्ये पुजारी होते. आता हे बाळंभट मूळचे राहणारे वडूज जवळच्या औंधचे. लहानपणापासून त्यांची शरीर प्रकृती चांगली मजबूत होती आणि त्यांचा आहार देखील प्रशस्त होता. आपले वडील रामभट यांच्याकडून त्यांनी वेदाध्ययन केलं होतं आणि भिक्षुकी शिकली होती. बाळंभट हे भिक्षुक खरे, परंतु ते मनाने उदार व निग्रही असून मोठे सत्यभाषणी आणि स्पष्ट वक्ते होते.
पण दुर्दैवानं त्यांना गांजाचं व्यसन लागलं. त्यामुळं त्यांच्या हट्टीपणामध्ये तऱ्हेवाईकपणाची भर पडली. पुढे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची आणि त्यांची गाठ पडली. त्यावेळेला श्री ब्रह्मचैतन्य महाराज बाळंभटांना म्हणाले की अहो, आपण वैदिक ब्राह्मण, मला पूजनीय आहात, पण आपण नामस्मरण करावे, त्याने आपल्या जन्माचे कल्याण होईल. यावर बाळंभटांनी तात्काळ उत्तर दिलं, हे पहा महाराज, मला रोज गांजा लागतो. आपण माझे व्यसन पुरवण्याचे वचन देत असाल तर आपली वाटेल ती आज्ञा मी पाळीन. आपण सांगाल तितके नामस्मरण मी करीन आणि शिवाय कधी खोटं बोलणार नाही. त्यांचं हे उत्तर ऐकून श्री महाराजांसगट आजूबाजूची सगळी मंडळी हसली. पण लगेच श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्यांना म्हणाले, वा शाबास, माणसामध्ये असा स्पष्ट वक्तेपणा असावा. मला असं स्पष्ट बोलणारी माणसं फार आवडतात. आपण माझ्याबरोबर गोंदवल्याला चला, आपलं व्यसन मी स्वतः पुरवीन, आपण काळजी करू नये. दोघांमध्ये असा करार झाला आणि बाळंभट श्री महाराजांच्या बरोबर गोंदवल्याला आले. ते तिथे आल्यावर श्री महाराजांनी त्यांना रोजची जपसंख्या नेमून दिली आणि त्यांना दररोज एक आणाचा गांजा नियमानं मिळेल याची व्यवस्था केली. महाराजांनी सांगितलेला जप बाळंभटांनी दररोज करावा आणि श्री महाराजांनी दररोज एक आणा किंवा एक आण्याचा गांजा बाळंभटांपर्यंत पोहोचवावा. काही दिवस हे सगळं उत्तम चाललं, पण एके दिवशी एक मोठीच गंमत घडली. कोणत्या तरी कारणानं बाळंभटांचा गांजा आणायचा राहून गेला. बाळंभटांकडे एक आणाही मिळाला नाही. बाळंभटांनी जप केला आणि बऱ्याच वेळ वाट पाहिली. आज अजून गांजा आला नाही किंवा गांजा विकत घेण्याकरता पैसेही आले नाहीत, हे असं कसं काय झालं असं वाटून ते फार चिडले आणि श्री महाराजांना खडसावून जाब विचारण्यासाठी म्हणून मंदिरामध्ये आले. त्याच वेळेला बरीच नवीन मंडळी श्री महाराजांच्या दर्शनासाठी आलेली होती आणि श्री महाराज त्यांची सुखदुःख ऐकून घेऊन त्यांचं समाधान करण्यामध्ये रमून गेले होते. कळकळीनं आणि प्रेमानं ओथंबलेलं श्री महाराजांचं भाषण कानावर पडल्याबरोबर आपण मंदिरात कशासाठी आलो हे बाळंभट विसरून गेले आणि महाराजांचं संभाषण ऐकत बाजूला उभे राहिले.
15-20 मिनिटांनी श्री महाराजांचं लक्ष बाळंभटांकडे गेलं आणि तेव्हा एकदम आठवण झाल्यासारखं करून श्री महाराज बोलले, अरे खरंच की बाळंभट, आज या सगळ्या गडबडीमध्ये मला विसर पडला, पण राग मानू नका, हा पहा मी गांजा आणायला निघालोच. असे म्हणून श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्या बैठकीतून उठून स्वतः बाजारात गांजा आणायला निघाले. हा प्रसंग ज्या दिवशी घडला त्या वेळपर्यंत बाळंभटांना गोंदवल्याला येऊन बरेच दिवस झाले होते आणि इतक्या दिवसांचा श्री महाराजांचा सहवास घडल्यानं श्री महाराजांच्या थोरपणाबद्दल त्यांना पुरेशी कल्पना आली होती. म्हणून आपल्यासारख्या क्षुद्र माणसाचं गांजा आणण्यासाठी श्री महाराजांनी स्वतः जावं हे पाहून बाळंभटांना फार वाईट वाटलं. आपलं क्षुद्र व्यसन पुरवण्यासाठी श्री महाराज दररोज पैसे खर्च करतात किंवा आपल्या शूद्र व्यसनाच्या पूर्ततेसाठी श्री महाराज स्वतः काळजी घेतात हे पाहून बाळंभटांच्या अंतःकरणाला पीळ पडला आणि ते म्हणाले, महाराज तुम्ही गांजा आणायला जाऊ नका. महाराज वापस फिरले आणि बाळंभटांनी महाराजांच्या पायावर ते साष्टांग आपला देह टाकून दिला. श्री महाराजांनी त्यांना घट्ट धरलं, उभं केलं, त्यांना कडकडून मिठी मारली आणि अरे अरे हे काय बाळंभट्ट, उठा उठा असं म्हणून उचलून त्यांना पोटाशी धरलं. तेव्हा बाळंभट्ट म्हणाले, महाराज आपण साक्षात समर्थ आहात, मला या व्यसनातून आता तुम्हीच सोडवा. यावर श्री महाराजांनी त्यांना विचारलं, बाळंभट तुम्हाला खरंच या व्यसनातून सुटायचंय का? मग इकडे या. रामरायाच्या पायावर हात ठेवून मी पुन्हा गांजाला किंवा अफूला शिवणार नाही अशी शपथ घ्या. आजपर्यंत तुमच्या हातून जे पाप घडलं त्याची जबाबदारी माझ्याकडे लागली. इतपर तुम्ही चांगलं वागा, सदाचरण सोडू नका, नामस्मरण सोडू नका, दुर्व्यसन करू नका. राम तुमच्या मागे उभा राहील, हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. बाळंभटांनी रामाच्या पायावर ते हात ठेवून शपथ वाहिली आणि त्या क्षणापासून बाळंभट सर्व व्यसनातून मुक्त झाले. श्रोते हो, ही कथा आपल्याला काय शिकून जाते? या कथेतनं दोन गोष्टींचा बोध आपल्याला मिळतो. एखाद्या व्यक्तीकडून नामस्मरण करून घेण्यासाठी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्या व्यक्तीच्या सर्व विषय वासना पुरविल्या आणि एखाद्या व्यक्तीनं अंतःकरणापासून जर सद्गुरूंनी सांगितलेलं नाम घेतलं आणि त्याला जर आपल्या कृतकर्मांचा पश्चात्ताप झाला तर श्री सद्गुरू महाराज समर्थ होऊन साक्षात रामरूपानं त्या व्यक्तीचं सगळं दुःख निवारण करतात, त्याला सगळ्या व्यसनातून मुक्त करतात, त्याच्याकडून सदाचरण घडून आणतात. हे दोन बोध या गोष्टीतून आपल्याला मिळतात.
आपल्या देखील अनेक वाईट गोष्टी, अनेक व्यसनं आपण रामाच्या पायावर ते वाहून देऊयात. आपण आपल्या अंतःकरणाचं दुःख, आपल्या अंतःकरणाचं वैषम्य, आपल्या अंतःकरणातलं नैराश्य श्री महाराजांच्या पायावर ते वाहूयात. श्री महाराजांना जर आपलं दुःख आपण आपल्या अंतःकरणापासून सांगितलं तर श्री महाराज निश्चित त्याच्यातून मार्ग काढतील, ही 100% खात्री आहे. श्री महाराजांच्या चरित्रामध्ये असे अनेक प्रसंग घडलेले आहेत. हे प्रसंग आपल्याला क्रमशः पाहायचेत. आजचा श्री महाराजांच्या चरित्राचा कथाभाग महाराजांच्या पायावर ते वाहूयात आणि इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया,
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.